पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.
ज्या निवडणुकीसाठी मी महाविकास आघाडीचा उमेदवार आहे, मी अपेक्षा आणि आशा आणि पूर्ण विश्वास मतदान करून आलेलो आहे आणि विश्वास घेऊन आलेलो आहे. तमाम जनता महाविकास आघाडीच्या मागे उभी आहे आणि मला ती आज निवडून देणारच आहे, हा विश्वास घेऊन आलेलो आहे.
साहेब, 16,77,000 मतदान आहे, 20 उमेदवार आहेत, काय वाटतं सर?
आपल्या सर्वांना माहीत आहे की राज्यामध्ये महाविकास आघाडीला ज्या पद्धतीचा प्रचंड प्रतिसाद जनतेचा मिळतो आहे तो तुम्ही टिपलेला आहे, पाहिलेला आहे, दिसलेला आहे. त्याची परिणती आज महाविकास आघाडीच्या उमेदवाराला जनतेचा कौल असल्यामुळे मतदार सगळे याच बाजूने आज उभे आहेत. हे चित्र आता तुम्हाला स्पष्ट होईलच.
देशाच्या पंतप्रधानांपासून तर अनेक दिग्गज नेत्यांनी तुमच्या विरोधामध्ये सभा घेतलेल्या आहे. महायुतीच्या 7 सभा खरं तर शिर्डी आणि नगरसाठी झाल्या. ह्या बघता आपल्याला वाटतं आपला विजय सोपा आहे?
सभांमध्येच मतदारांनी कौल दिलेला आहे की आमच्या झालेल्या सभा सभांवर जे मूल्यमापन होतं आहे ते मूल्यमापन आपण तपासा, निश्चितप्रमाणे कौल आमच्या बाजूला.
विरोधी उमेदवारांनी एक आरोप केलेत की हुडूक कोंबडी म्हणजे हुडूक कोंबडीला मागील दोन पंचवार्षिकला नाकारला आहे, कसं बघताय?
<laughs> हे ज्या माणसाला 13 दिवसात जनतेने खासदार केलं त्या माणसाने 10 वर्षामध्ये आपली किमया दाखवलेली आहे. आणि जो माणूस दारू विकतो, दारूचे दुकानं दरवर्षी काढितो, आज 9, 10, 11 अनेक संख्या वाढत चाललेली आहे त्यांच्या दुकानाची आणि डान्स बार चालवतो, अशा नैतिक अधिष्ठान असलेल्या माणसाबद्दल मी काय बोलावं?
बरं, असे कोणते मुद्दे वाटतात तुम्हाला की आज मतदार ते डोक्यात ठेवून मतदान करेल?
लोकांना, जनतेला माहिती आहे की हा आपलाच माणूस आहे, याच मातीमध्ये जन्माला आलेला आहे, याच मातीमध्ये विकासाची धुरा घेऊन गट विकास अधिकारी असेल, उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद असेल, ज्यांनी पूर्ण हयात आपली या विकासाच्या यंत्रणेमध्ये घालवलेली आहे आणि 7 वर्ष साईबाबा संस्थांचा मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काम केलेलं आहे. हे सगळं जनतेला, सर्व कार्यकर्त्यांना, सर्व राजकीय नेत्यांना, सर्वांना हे दिसतं आहे आणि हा कामाचाच माणूस आहे, परत आपल्याला पाहिजे आहे. 10 वर्ष एक निष्क्रिय खासदार आपण या मतदारसंघात ठेवला आणि 10 वर्ष हा मतदारसंघ मागे गेलेला आहे, हे लोकांनी आता पुरेपूर ओळखलेलं आहे आणि म्हणून कौल माझ्याच बाजूने आहे.
मुंबईचे तुम्ही भाषणादरम्यान म्हणायचे की मुंबईचं पार्सल मुंबईला पाठवणार, मात्र आज त्यांनी शिर्डीमध्ये मतदान केलेलं आहे आणि ते म्हणतायत की तिसऱ्या वेळेस मी मतदान करतो या मतदारसंघामध्ये.
गरीबाचा खासदार.
तर तुमचा जो आरोप आहे तो खोडून काढण्याचा प्रयत्न त्यांनी केला.
त्यांनी काही करू द्या, काही जनता त्यांनाच खोडून काढणार आहे.
ओके.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.